गोरक्षकांच्या बाबतीत बेताल वक्तव्य करणारे आमदार सदा खोत आणि इद्रिस नायकवडी यांच्या विरोधात जळगावात शिवतीर्थ मैदान येथे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता निदर्शनं करीत त्यांचा या वक्तव्याचा निषेध केला आहे. नुकतंच गोरक्षकांच्या बाबतीत आमदार सदा खोत, आमदार इद्रिस नायकवडी यांनी बेताल वक्तव्य करत गोरक्षकांना मोकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली होती. या वक्तव्याचा निषेध करत आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन माळी यांच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थ मैदान छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आमदार इद्रिस नायकवडी व आमदार सदा खोत यांचा निषेध करण्यात आला. यावेळी राज्यात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या गोरक्षकांवर आरोप करणाऱ्या या दोन्ही आमदारांचा आम्ही निषेध करतो, या संदर्भातलं आंदोलन करत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे हे आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलन करण्यात आलं, काय मागण्या आहेत?
नमस्कार. सांगली जिल्ह्यातले दोन विद्यमान आमदार आहेत, एक सदा खोत म्हणून आणि एक इद्रिस नायकवाडी म्हणून. या दोन आमदारांनी गोरक्षकांच्या विरोधामध्ये एक असं आंदोलन छेडलं आहे की गोरक्षक जे प्रामाणिकपणे गोरक्षकाचं काम करतायत त्या गोरक्षकांवरती मोक्का लावावा अशा प्रकारचं त्यांचं विधान आहे. पण आणि जे प्रामाणिकपणे गोरक्षणाचं काम करतायत त्यांचा याच्यामुळे खच्चीकरण होईल, त्यांना मानसिक त्रास होईल, ते गोरक्षणाचं कार्य करू शकणार नाही जर असा मोक्का लावायचा जर त्यांनी भाषा वापरली तर. तसेच सदा खोतचं म्हणणं काय आहे, या ते स्वतः आरोपी आहेत. सदा खोत हे असे आरोपी आहेत की त्यांच्यावरती सांगली जिल्ह्यामध्ये कोणाची विटंबना असेल, तसेच कडकनाथ कोंबडीचा जो भ्रष्टाचार असेल त्याच्यामध्ये ते आढळलेले आहेत. तसेच जो इद्रिस नायकवाडी आहे त्याने राष्ट्रगीताचा अवमान केला आहे, राष्ट्रगीत झालं नाही पाहिजे त्या विरोधात तो उभा होता, म्हणजे राष्ट्रगानाच्या विरोधात असे लोक आहेत त्यांच्यावरती आधी मोक्का लागला पाहिजे. माझं म्हणणं आहे की जे प्रामाणिक गोरक्षक आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून जे गोरक्षणाचं काम करतात आणि अशा कसायांच्या विरोधामध्ये लढतात की ज्याच्यामध्ये त्यांच्या जीविताला 100% धोका असतो, त्यांच्या कसायांच्या हातामध्ये कोयते असतात, तलवारी असतात, वेळप्रसंगी त्यांना कट्ट्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं. आणि अशा प्रकारच्या प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या गोरक्षकांना हे यांचं खच्चीकरण करतायत सदा खोत आणि हा इद्रिस नायकवाडी. उलट यांच्यावरती मोका लागला पाहिजे. आणि आमच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान युवा हिंदुस्थानच्या माध्यमातून जे आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय श्री नितीनदादा चौगुले यांनी कालच्या दिवशी सांगलीमध्ये एक मोठं आंदोलन घेतलं. आंदोलनामध्ये त्यांनी हा विषय छेडला की या दोघांवरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना त्यांच्या याच्यातून कार्य काढून बडतर्फ केलं पाहिजे. आणि माझं नाव गजानन माळी, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान जळगाव जिल्हा प्रमुख.
जे शिवशंकर स्वामी आहेत, मिलिंदजी एकबोटे आहेत, हे अतिशय प्रामाणिकपणे गोरक्षणाचं काम करतात व प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या गोरक्षकांच्या पाठीशी उभे राहतात. तसेच लातूरमध्ये एक अजय रेड्डी, सूर्यसिंग राजपूत यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये जीवघेणा हल्ला झाला. ते या सदा खोतला दिसत नाहीत का? या दुसऱ्या इद्रिसला दिसत नाही का? जे गाई एका ट्रकमध्ये दोन गाई न्यायचे परमिशन असेल तिथं कोंबून कोंबून गाई भरून नेल्या जातात आणि कुठलेही मेडिकल फिटनेस नाही, कुठल्याही प्रकारचं हे नसताना सुद्धा अशा गोरक्षकांवर त्यांचं लक्ष जात नाही का? अशा कसांकडे लक्ष जात नाही का? ईदच्या दिवशी तसेच मुस्लिमांचे जे सण असतील, त्यांचे जे व्यवहार असतील, त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात गोवंशाचा साठा मिळून येतो, आढळून येतो. हे त्यांना दिसत नाही का? ज्या भाकड गाई असतील, ज्या शेतकऱ्यांवरती जे आता ज्या त्यांना असं वाटतं की त्या बोज बनत आहेत, तर तुम्ही विद्यमान आमदार आहात, आम्ही तुमच्यासोबत येऊन शासनासोबत ही मागणी करू शकतो की तुम्ही त्या वरतून अनुदान मिळवून द्या त्या गायींना, त्या शेतकऱ्यांना, की जेणेकरून ते त्या गायी पाळू शकतील व ते कसायांना विकणार नाही म्हणून. धन्यवाद.